रात्रीचे.
रात्रीचे 12 वाजता बसतं.
इथं आता बसलं ना 12 तर रात्रीला पण होतं 12 घंटे.
वाजता. 12 घंटेचा रस्ता आहे का?
आणि मग तिथे आराम करा आणि मग 6 वाजता, 4 वाजता सबळगडची येते.
हे घ्या गुळ आंबा घ्या आपल्या याच्यानं.
रात्री येते.
पहिले हे
हे बासुंदीसाठी चमचे लागतील ना?
हो. चमचे कटी वा पुरी संग खाते.
भारती, अजून नाही का टाटा घेऊन ये.
बासुंदी आहे.
बस बस.
ताट लागेल अजून?
हो.
किती?
तीन. तुला काय खाल्ली?
बासुंदी पिली.
मी व्हिडिओ बनवते. तुम्ही आपलं चालू ठेवा, मी आपलं चालू ठेवते.
शेवया आहे. ए, शेवया आहे खरं.
कशामध्ये याच्यात?
याच्यात शेवया बी आहे.
हो.
अर्चीने एवढं सारं बनवलं, किती वाजता उठली ते झोपेतून?
काय पापड?
शेवया थोडीशीच टाक.
पापड असेल तर तळ म्हणून ते. अर्चना, ए अर्चना.
व्हिडिओ काढ तू मस्त, माझा काढ घेशील का बाई?
हो हो, तू फिकर नको करू, तू चालू ठेव.
हा, मी चालूच आहे.
अरे सरिता म्हणते पापड असेल तर दे म्हणते तिला तळून. पापड असेल तर तळून दे तिला. सरिताले, सरिताले.
कायचं?
जे असेल ते तिच्या गावाला भेटत नाही ना. बनवते तू?
बनवत नाही, विकतच आणतो. एवढा वेळ कुठं आहे गं?
बनवत जा, तांदळाचे मस्त विकत कोणते आणतो?
आवाज कायले आता
ए, राहू दे ना, रस घेईन बाहेर.
रस नको बनव.
राहू दे.
नको, तुम्ही चालू करा, म्हणजे ताटं कसे खाली होतात, वाट्या कटोऱ्या वगैरे.
ए, अर्चना, ये ना, झालं ना, गुळ आंबा झाला तर रस काय पाहिजे?
व्हिडिओ मध्ये येते.
कोणाचं आहे? गुळ आंबा घे, सीमा, बाई, गुळ आंबा घे.
घे गं. काय काय आहे बघा.
अरे तू
घे ना.
ठीक आहे, ओके.
गरम आहे गुळ आंबा. थांब, गरम आहे. गुळ आंबा घे.
कपडे असं सांगा.
आपले कपडे असे आहात, विचारू शकतो.
दाबून ठेवून दिसन सीधा.
अजून ले लो, हो.
बस. अरे ते इकडे होईल ना ते.
प्यार से दे रही ना.
दे. प्यार से दे. आज कोई गुस्सा नहीं करेगा.
काय काय देऊ?
थांब, याच्या डब्यात. कोणाला पाठवायचं आहे? हा? ए, तुझ्या भावाला बोलव ना ग, खूप दिवस झाले पाहिलं नाही.
मी नाही ना पाहिलं.
अर्चना.
माग माग इथे राहते ना, समोर जाऊ आपण, एक चक्कर मारू.
अर्चना.
मग थोडंसं भेट घ्या.
तुझ्या भावाला बोलव ना, खूप दिवस झाले पाहिले नाही तुझ्या भावाला.
आता घरी नसेल बाल्या घरी आहे, आता घरी नसेल ना.
येतील आता, जेवायच्या वेळ नाही येत ते. एका याच्यात भात दे, एका याच्यात डाळ दे, याच्यात डाळ देशील, बाकी एका याच्यात भात दे, याच्यात पुऱ्या दे, त्याच्यात भाज्या देऊन दे.
रिंकू तर कधीच गेला.
मी दुसरा डबा बघते नाही तर.
नाही, खीर दे त्याच्यात आणि भजे मी मग दुसऱ्या याच्यात देते.
गोड करी.
हो, थांब, चम्मच मोठा देऊ का त्यासाठी?
दोघांचा पाठवायचा आहे?
हो, हो, तर होते.
जेवण.
का?
एक एक चांगलं घे याच्यात.
जेवण दाखव ना.
हे नाही का, याला किती वेळा सांगितलं का?
याच्यात पोस्ट मारतो.
मागं मागं राहत जा.
याच्यात पुरं दिसलं पाहिजे.
हे ताट
तिला त्याच्यात टाकायचं आहे ना.
घेत आहे.
हे घ्या, चमचा पाहिजे, चमचा आहे ना.
चमचा काय नाही, चमचा नाही मी.
चालू ठेव सरिता.
हा हा, मी चालूच आहे, भजे खाते.
भजे खाली ना आता हे
दोघांचं होईल ते बरं की देऊ आणखी?
ये खा लो भैया.
आपल्याला झालं पाहिजे बघा, होईल का आपल्याला?
होते होते आपले.
हा, होते मग.
ए, तुम्ही घ्या ना,
ते तसं मला खीरच खाते. राहू दे, टाकू. ते तिखट आहे, नाही खाणार जास्त.
अर्चना, भाकरी घे ना, बस ना.
हो हो.
बसा तुम्ही, बसा.
घे बाहेर तू.
आम्ही काय पाहुणे नाही हो.
अरे, तू घे ना.
घे ना.
हा, झालं ना? हो, हो, दे त्याच्यात टाक पुऱ्या.
पुऱ्या कशात देऊ? याच्यात भात देऊ.
हो, भात दे. भजे मी याच्यात देतो, हा. दे, मी भात तू वाढून का दे, पाच सहा देऊन दे.
एक छान झालं का
मी पुऱ्या करतो मग, आपल्याला झालं पाहिजे ना.
गोड गोड.
का?
तर मग आता मेथी आंबा छान झाला.
जेवण होऊ दे नंतर.
मस्त कापड होते का?
हुशार आहे तो.
हो, कणिक हे आहे.
तिच्या घरी ना आपण लहानपणी बी जेवलो, हे स्वयंपाक केले मग.
और नहीं, गुड्डा गुड्डी का खेल शादी जब खाना बनाती है.
तिखट भात, हे
ए बाई, भात देऊ का?
नहीं, अर्चू जानते हो उसको?
मी तर माहिती आहे का, ते पतली पतली खिचडी बनते ना, त्या खिचडीसाठी.
हा, मस्त बनवेन जेवण पहिले.
दोघांचा अजून काय?
टाक अजून.
मग तिच्या आईवडील घर नाही राहत, झोपायला जाऊ.
काय म्हणा.
तुला पापड पाहिजे ना?
गोंधळ करण बाई स्वयंपाक जेवत आलं बघ, है ना?
आंब्याचा रस बनव का
व्हिडिओ बनवत आहे ना, मग आपलं खाली.
सरिता, आंब्याचा रस बनव पापडासोबत.
नाही, पापड तळून दे.
नको ना, त्रास नको घेऊ आपल्या.
तुम्ही पण जेवा ना का.
तुम्ही जेवण करा.
भात जेव म्हणा, मी पुऱ्या टाकतो गरम गरम, कारण की पुऱ्या लोंबल्या ना, माना टाकला ना.
हो, पुऱ्या गरम ते.
माना टाकलं. काही नाही होत का? फेकून देशील का मग?
घे ना संगीता, जेवण.
घे ना तू.
हा, भजे राहिले ना?
जेवण का अर्चना सोबतच.
हो, भजे राहिले.
ए, अर्चना,
जाऊ दे, ते बादमध्ये देईन मी नंतर नेऊन देईन. ने गुंजन डबा.
अगं, आता सोबतच खाते ना, पॉलिथिन मध्ये दे ना.
हा?
घरी सांग.
आम्ही सगळ्यांचे झाले
भजे दे ना तू, दोन चार भजे दे ना.
नाही, नाही, तर देऊन दे ना.
अगं नाही, पॉलिथिन मध्ये दे ना, आता पोचूनच करायला.
हे भात आहे का शेवळ्या आहे?
भात कोणत्या? शेवया आहे.
खीर होय ना ग, खीर होय ते.
खीर आहे मग, भात आहे ना तर खीर आहे.
भात आहे, भातात आहे ते.
नाही, भाताचे.
मी मला शेवयाच असतील.
अच्छा, भात टाकला असेल. ए, कोण पडलं?
मी देत नाही कधी कोणाला पालथीमध्ये, पण आता देते.
कारी नव्हती कारी.
अगं थोडंसंच दे ना, कशाला तेवढं मोठं राहिली? हा, झालं पाहिजे ना.
झालं आता, कोणी खात नाही. खाल्ले ना आम्ही.
हो का?
तुम्ही जेवा ना दोघी जणी. घे ग संगीता, तू हेच काढत बसली.
आता व्हिडिओ जरुरी आहे ना आपली.
तू नाही येशील का?
मी सेल्फी काढते माझी.
हा?
व्हिडिओ टाकल्यावर पैसे भेटतात का आपल्याला?